पण कधी कधी कसं आहे, गरज आहे. जर आपल्यावर अटॅक होत असेल तर त्याचा तो मुंहतोड जवाब द्यायला लागतो.
आणि आपला भारत देश हा प्रत्येक वेळेस शांततेच्या मार्गाने जाणार आहे, कोणालाही दुखापत न करणार आहे.
दोन हजार सोळापासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत सारखे हल्ले होत आहेत. दरवर्षी एक हल्ला होतोय आणि इतके हल्ले होऊन सुद्धा पहलगामच्या आधी जेव्हा ऑल पार्टी मीटिंग असते तेव्हा आपले प्रधानमंत्री बिहारमध्ये जातात. बिहारमध्ये जाऊन तिथे इलेक्शन आहे आणि तिथे म्हणतात हम पाकिस्तान की ये कर देंगे, वो कर देंगे.
आपण शांत बसणारच नाही बाई.
हा, मी तेच म्हणतो. मी तर म्हणतो की एका टाइमचं जेवण भेटलं तरी बस आहे, लोक राहू शकतात.
हा. हा.
म्हणजे असं नाही की पहिल्यांदाच होतं असं. एका टाइमला जेव उ- उपाशी राहिलं, उपास धरायचं, समजा रोजच एकादशी आहे.
हे धर्माचं राजकारण करणं बंद करा. तुम्ही हिंदू मुस्लिम करताय, पण तुम्ही अर्ध सांगताय. जरी हिंदू खतरे में है, परंतु त्या हिंदू भावांचा बदला घेणारा घेणारा शहीद झंटू अली शेख हा मुसलमान होता, तुम्ही हे सांगितलं नाही. काश्मीरमध्ये वाचवणारा तो मुसलमान होता, तुम्ही हे सांगितलं नाही. कर्नल सुफिया कुरेशी ती मुसलमान होती, तुम्ही हे सांगितलं नाही. तुम्ही ज्या मिसाईल मिसाईल करताय तो बनवणारा ए पी जे अब्दुल कलाम मुसलमान होता, तुम्ही हे सांगितलं नाही.
सध्या भारत आणि पाकिस्तान यांचा संघर्ष अधिक ताणलेला पाहायला मिळतो आहे. त्याला कारणही तसंच आहे. बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये सव्वीस भारतीय पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. याला खरं तर प्रत्युत्तर देत भारत सरकार आणि भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर हे सात मे रोजी सुरू केलं. जवळपास शंभर दहशतवाद्यांना कंठस्नान घालत पाकिस्तान स्थित असलेल्या नऊ ठिकाणी क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले करत त्यांची ही नऊ ठिकाणं त्यांनी उद्ध्वस्त केली. त्याचबरोबर ज्या जेव्हा बावीस एप्रिलला हल्ला झाला त्याच्या दोन दिवसामध्ये व्यापार सेवा, इंडस करार, व्हिसा आणि दूतावास कर्मचारी या दोघांवरतीही परिणाम झाला आणि अधिक परिस्थितीही ताणली गेली. खरं तर काल अकरा तारखेला दोघांमध्ये जे सीज फायर आहे, ज्याला आपण शस्त्रसंधी म्हणतो, ती देखील करण्यात आली. मात्र पाकिस्ताननी नेहमी आपली कुरापती करत शेपूट वाकडं ते वाकडं करतच पुन्हा एकदा मध्यरात्री पाकव्याप्त काश्मीर आणि काश्मीरच्या भागामध्ये ड्रोन, मिसाईल हल्ले आणि स्फोटकांचे देखील आवाज हे तेथील नागरिकांना, तेथील राहणाऱ्या नागरिकांना देखील ऐकायला मिळाले. त्यामुळे पाकिस्ताननी सीज फायरचं हे सिमो सीज फायरचं जे आहे ते उल्लंघन केल्याचं पुन्हा एकदा निदर्शनास आलं आहे. त्यामुळं भारत पाकिस्तानच्या सध्या परिस्थितीवर पुण्यातील नागरिक, पुण्यातील जे कोणी अभ्यासक आहेत स्पर्धा परीक्षांचे, ते कसं बघतात पाहूया.
युद्ध हा कुणालाच नको असतो, कारण आपण पुण्यासारख्या शहरात राहून बसून आपल्याला वाटते की युद्ध झालं पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. पण कधी कधी कसं आहे, गरज आहे. जर आपल्यावर अटॅक होत असेल तर त्याचा तो मुंहतोड जवाब द्यायला लागतो. पण कसं आहे, वर बसणारे जे पॉलिसी डिसिजन मेकर आहेत ते त्या पद्धतीने हँडल करतात आपल्याला वाटतं.
परंतु विनाकारण एखाद्या दुसऱ्या देशाने आपल्या देशावर विनाकारण जर कोणी युद्ध लादत असेल तर त्याला प्रतिबंध करणं हा आपल्या देशाचं प्रथम क- कर्तव्य आहे. आणि आपला भारत देश हा प्रत्येक वेळेस शांततेच्या मार्गाने जाणार आहे, कोणालाही दुखापत न करणार आहे. त्याच्यामुळे आता जी परिस्थिती जी पाहता आपण, तर आपण काय स्वतःहून युद्ध सुरू नाही केलं.
तर इतर देशांना आपल्याला युद्ध करायला भाग पाडलं. काल आपल्याकडे सीज फायर केल्याच्या नंतर आपण काही त्याच्या म्हणजे त्याचे जे नियम अटी आपण पाळल्यात, पण पाकिस्तानने त्या पुन्हा आज तोडल्यात.
टर्म्सवरती ॲग्री केलं होतं की जर त्यांनी परत काहीतरी टेरर अटॅक्स केले किंवा कोणतं असं दिसलं, then it will be considered as an act of war. आणि त्यांनी दरवेळेस ह्याच गोष्टीचा फायदा घेतलाय की आपण शांत बसून अं, काय बरं, आपण शांत बसतोय, आपल्यावरती हल्ले होत आहेत. हे नेहमीच आहे त्यांचं ही वृत्ती. आणि म्हणजे जे स्टेप्स घेत आहेत, जे अथॉरिटीज घेत आहेत, ते I guess बरोबर आहेत. आणि एकदा का ते म्हणजे वन्स अँड फॉर ऑल नेस्तानाबूत करून टाकलेलं बरं असं मला तरी वाटतंय. कारण की आपले जवान आणि आपले, कारण नुकसान आपल्यालाच होतंय जास्त करून. आता हे ह्याचं समजा की तुम्ही आता जी एस टीचा रेट आता लेटसे अठरा टक्के आहे, उद्या अजून महागाई वाढणार आहे. जर अजून वॉरचे सिच्युएशन क्रिटिकल झाली, त्याचा भार आपल्यावरतीच येणार आहे.
सर, येऊ द्या की बाहेर.
नाही, भारचा काही प्रश्न नाही, भारचा प्रश्न नाही आहे, येऊनच दे, त्याचा काहीच मुद्दा नाहीये.
कमवतोय आपण सर सगळेजण. सर ऐका माझं म्हणणं, मी तर म्हणतो एक टाइम उपाशी राहिलेलं चालेल, पण संपवायला हवं.
पण ते पण ते पण ते हा मग तेच ना, ते आपण संपवत नाही, त्याचा इश्यू येतोय. का आलं का? आपण पण जरा शांततेत चाललोय, ते पण शांततेत, मला पण शांतताच हवी आहे. पण जर आपले लोक मरतायत तर शांतता नाही राहणार.
पण सर कुठल्या कुठल्या किमतीवर शांतता
मी शांतता नाहीच राहणार, आपण शांत बसणारच नाही बाई.
नाही? हा, मी तेच म्हणतो. मी तर म्हणतो की एका टाइमचं जेवण भेटलं तरी बस आहे, लोक राहू शकतात.
हा हा
म्हणजे असं नाही की पहिल्यांदाच होतं असं. एका टाइमला जेव उ- उपाशी राहिलं, उपास धरायचं, समजा रोजच एकादशी आहे, पण पूर्ण संपवायलाच हवं वॉर, it's okay. कारण की आज आपण बघतोय, पुढे जाऊन आपल्या पिढ्या येतील, त्याच्या त्याच्या पुढच्या पिढ्या येतील, ते पण सेम गोष्ट का फेस करावी? आज आपण उपाशी राहतो, ते पोटभर खातील सर.
बरोबर.
ते युद्धाबाबतीत भारताच्या सैन्यांनी जे कार्य केलंय ते तर म्हणजे त्याच्याबद्दल आपण बोलू नाही शकत. त्यांनी बी खूप मोठी कीर्ती गाजवलेली आहे. पण माझ्या हिशोबाने आता पाकि पाकिस्तान विरुद्ध इंडियानी एकदम कडक असे निर्णय घ्यायला पाहिजेत आणि माझ्या हिशोबाने तरी जे पी ओ के आहे ते तरी इंडियात वापस आलं हवं. हां, तेच ना. मग जर आता त्याला मध्यस्थीच करायची तर त्यांना फंड द्यायला नको होते. पण आता फंड दिलेत. पाकिस्तानची वृत्ती सगळ्या लोकांना माहिती आहे. ते फंड जरी त्यांनी जर चांगल्या हेतूने दिलं असेल की बा त्यांच्या जे सिटीजन्स आहेत त्यांना फूड भेटावं, त्यांना काही ना काही भेटावं, अशा बाबतीत जरी असलं तरी पण I am एफचं जे लोन आहे ते युद्धातच यूज करतील. आणि जर युद्धातच यूज करणार हे सगळ्या सगळ्या कंट्रीजला माहिती आहे. तरी पण समजा यू एस झाला, चायना झाला, त्यांना जर वोट देऊन जर त्यांना I am एफमधून लोन देत आहे, ते चुकीची गोष्ट आहे. मग जर तेच जर करायचं आहे तर त्यांना मध्यस्थीसाठी यायला नको होतं. Because आहे वॉर आहे, अशी अशी गोष्ट आहे की त्यात दुक नुकसान दोघांचं पण होणार आहे. फक्त असंच नाही की इंडियाचाच लॉस होणार आहे म्हणून, बट इंडिया किंवा पाकिस्तान, फक्त पाकिस्तानचाच लॉस होईल, इंडियाचा पण लॉस होणार आहे. पण तिथं कडक निर्णय घ्यायला हवे होते. आज जर तो मध्यस्थी करतोय तर माझ्या हिशोबाने त्यांनी I am एफमधून पाकिस्तानला लोन द्यायला नको होतं.
गोष्ट ॲक्ट ऑफ वॉर Define करण्यासाठी सिव्हिलियन पॉप्युलेशनवर टार्गेट करणं हा एक ॲक्ट ऑफ वॉरच्या डेफिनेशनमधला एक सर्वात महत्त्वाचा महत्त्वाचा घटक आहे आणि पाकिस्तान बॅक्ड टेररिस्टने ते केलं पहलगाममध्ये जे काही झालं. दुसरी गोष्ट, ह्यासारख्या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि जर हे जर थांबले पाहिजे जर अशी अपेक्षा आपली असली तर आपण सरकारला विचारणं गरजेचं आहे. दोन हजार सोळापासनं ते दोन हजार एकोणीसपर्यंत सारखे हल्ले होत आहेत, दरवर्षी एक हल्ला होतोय आणि इतके हल्ले होऊन सुद्धा पहलगामच्या आधी जेव्हा ऑल पार्टी मीटिंग असते तेव्हा आपले प्रधानमंत्री बिहारमध्ये जातात, बिहारमध्ये जाऊन तिथे इलेक्शन आहे आणि तिथं म्हणतात हम पाकिस्तान की ये कर देंगे वो कर देंगे. त्यांच्या पक्षांच्या ऑफिशियल हँडलवर ये असे कमेंट येतात की उनका धर्म पहचान, उनका धर्म पूछ के मारा, उनकी जाती नाही. आधी सर्वात आधी या राजकीय लोकांना सांभाळा. इथे देश महत्त्वाचा आहे, कुठला एक पक्ष, कुठली एक संघटना, कुठला एक व्यक्ती, कुठला एक व्यक्ती महत्त्वाचा नसून देश महत्त्वाचा आहे. आधी यांना सांभाळा. दुसरी गोष्ट, अशा काही घटना होणार नाही याच्यासाठी I am एफमध्ये काय तरतुदी करता येईल त्या करा. आणि तिसरी गोष्ट, हे धर्माचं राजकारण करणं बंद करा. तुम्ही हिंदू मुस्लिम करताय पण तुम्ही अर्ध सांगताय, जरी हिंदू खतरे में है परंतु त्या हिंदू भावांचा बदला घेणारा घेणारा शहीद झंटू अली शेख हा मुसलमान होता, तुम्ही हे सांगितलं नाही. काश्मीरमध्ये वाचवणारा तो मुसलमान होता, तुम्ही हे सांगितलं नाही. कर्नल सुफिया कुरेशी ती मुसलमान होती, तुम्ही हे सांगितलं नाही. तुम्ही ज्या मिसाईल मिसाईल करताय तो बनवणारा ए पी जे अब्दुल कलाम मुसलमान होता, तुम्ही हे सांगितलं नाही. प्रथमतः तुम्ही देशद्रोहाचे धर्माच्या आधारावर सर्टिफिकेट वाटणं बंद करा. ते भारतीय आहेत आणि ते भारतीय राहतील.
आता हे ठीक आहे, हे बॉर्डरवरती काय चाललंय काय आपल्याला काही घेणदेण नाही. आपण इथं ए सी रूममध्ये बसून आणि मोठ्या मोठ्या मीडिया हाऊसमध्ये बसून आपण कराची उडवलं, काय काय उडवलं, कसं केलं, काय केलं, हे तुम्हाला इथं पुण्यामध्ये म्हणा किंवा भारताच्या कोणत्याही ठिकाणी ह्याचे तुम्हाला पडसाद दिसणार, हे मार्केटमध्ये दिसणार, तुम्हाला व्यापारपेठेमध्ये दिसणार. आणि हे किती आपण नाही म्हणलं ना, ह्याच्यावरून छोटा मोठा काही ना काही जातीवाद होणार म्हणजे होणार, शंभर टक्के आहे. फक्त काय आहे की हे काय थांबणाऱ्यातलं नाहीये. सीज फायर जरी झालं, तिसरा व्यक्ती, हे बघा तुमच्या आज किती तुमच्या दोन भावांमध्ये भांडणं असले, तिसरा मध्यस्थी जरी येऊन करत असला, किती करत असला तरी त्या दोघांच्या डोक्यातले विचार तो बदलू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा. तर उद्या हे परत वाढणारच आहे. हे आज तात्पुरतं जरी हे फक्त बंद झालं असेल ना तरी हे वाढणार आणि ह्याचं स्वरूप पुढे जाऊन खूप मोठ्या प्रमाणात येणार. त्यासाठी सगळ्यांनी तयार राहिलं पाहिजे. आणि आता हे हे जे जेवढं काही स म्हणजे काय म्हणतात त्याला की इकडनं ड्रोन्स गेले, तिकडनं ड्रोन्स आले, काय काय झालं. आता ह्या टाईम पिरियडमध्ये जेवढे काही आता ॲम्युनेशन्स आपले संपलेत, काय झालेत, ठीक आहे. आता हे कदाचित हे सीज फायर ह्यासाठी पण केलं असेल की बाबा संपले सगळ्यांचे, ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, थोडंसं नागरिकांनी पण विचार करायला पाहिजे की हे युद्ध कोणाला परवडणार आहे कोणाला नाही. मी तर एक म्हणेल की जपानचं सगळ्यांनी केस स्टडी म्हणून एक बघितलं पाहिजे जपानकडं. जर जपानचा लोकांनी केस स्टडी केला तर कोणताच नागरिक हे गव्हर्नमेंटला तुम्ही युद्धात उतरा हे सांगणार नाही.